आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Maratha विद्याप्रसारक समाजाची 111वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सन 1914 साली मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे आद्य संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांनी सुरू केलेल्या 5 विद्यार्थ्यांपासून आज संस्थेच्या विद्यार्थ्यांची संख्या 2 लाखांच्या वर आहे. गंगापूर रोड, नाशिक येथील संस्थेच्या मराठा हायस्कूल आवारातील रोड सभागृहात संस्थेचे 111वी सभा पार पाडताना सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सभेला सुरुवात करण्यात आली. तब्बल 1150 कोटी रुपयांपेक्षा जास्त बजेट आणि रयत शिक्षण संस्थेनंतर राज्यातील मोठी शिक्षण संस्था असलेल्या नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत स्वायत्त विद्यापीठाच्या मुद्द्यावरून सभेत प्रचंड गदारोळ होऊन अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांनी विद्यापीठ प्रस्ताव सभासदांनी नामंजूर केला तर संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे यांनी प्रतिसभा घेऊन तो मंजूर झाल्याचा दावा करता सभा 2 गटात विभागली. खाजगी विद्यापीठाच्या दाव्याप्रती दाव्यानं उपस्थित सभासद गोंधळ झाला. स्वायत्त विद्यापीठावरून वाद वाढलेला असताना मूवी प्रचार आजी माजी संचालकांनी नाशिकमध्ये आलेले राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची भेट घेऊन त्यात पवार यांनी या विद्यापीठाला विरोध केल्याचा दावा विरुद्ध त्यांनी केला तर प्रस्तावाला समर्थन दिल्याचा दावा सत्ताधाऱ्यांनी केला. स्वायत्त विद्यापीठाला अंतिम स्वरूप देणं आधी शरद पवार यांचे मार्गदर्शन घेऊन विद्यापीठाचा अंतिम निर्णय शरद पवारांच्या संमतीनंच होईल हे आता स्पष्ट झाले. मराठा विद्या प्रसारक समाजाच्या 111व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, कार्यकारी मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट संदीप गुळवे, प्रवीण जाधव, डॉक्टर सयाजी गायकवाड, रवींद्र देवरे, लक्ष्मण लांडगे यांच्यासह संस्थेचे आजी माजी संचालक मंडळ, सभासद, सदस्य, संस्थेचे हितचिंतक, शुभचिंतक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली.
या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याशी सुद्धा आम्ही आज बोललेलो आहोत. त्याचबरोबर ढेकले साहेब, कारे साहेब हे माजी पदाधिकारी सुद्धा त्यांना भेटलेले आहेत आणि आम्ही पवार साहेबांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सभासदांच्या भावनेचा विचार करून सभासदांना जर पाहिजे असेल तरच आम्ही हा विषय घेणार आहोत. परंतु हा विषय घेत असताना हा विषय घेत असताना ज्याला विद्यापीठ काय हेच माहीत नाही असे लोक जे काही पोस्ट टाकतात, वेगवेगळे पत्र काढतात, हे जे प्रकार आहे ते चुकीचं आहे. ही वैचारिक लोकांची सभा आहे, कुठल्याही कारखान्याची किंवा इतर संस्थेची नाही. त्यामुळं आपल्याला विषय समजून घ्यावा लागेल आणि मग आपल्याला पुढे मार्गक्रमण करायचे. त्यामुळे शांतपणे या गेल्या वर्षामध्ये जे झालेलं आहे त्या सगळ्या कार्यक्रमाचा आढावा आपल्याला बघायचा. त्या विद्यापीठाच्या नावाखाली वर्षभर काय चाललं हे आपल्याला कोणाला काही घेणंच राहील नाही, तर ते तसं करू नका. आडके सरांना देऊ द्या, प्राचार्य हरीश आडके यापुढे जो आहे तो तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये संस्थेमध्ये जे काही चर्चा केली की संस्थेची 3 वर्षामध्ये अधोगती झाली, विद्यार्थी संख्या घटली, असं काही झालेलं नाही. तुम्ही या स्लाईडच्या द्वारे बघू शकता. उलट या 3 वर्षामध्ये आपले इंजिनिअरिंग कॉलेजचे जे प्रवेश आहेत ते प्रवेश, एक मिनिटं, एक सूचना आहे, पत्रकारांना रिपोर्टिंग करण्यासाठी त्यांना जागा द्या अशी या निमित्तानं सर्व सभासदांना विनंती आहे. तर या 3 वर्षामध्ये जाऊ द्या, होईल होईल नंतर आहे ना, इंजिनिअरिंग कॉलेजची जी काही प्रवेश क्षमता आहे ती आम्ही तिपटीने वाढवलेली आहे. पॉलिटेक्निकची जी विद्यार्थी संख्या आहे पहिल्या वर्षाची ती आम्ही तिपटीने वाढवलेली आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे कालच आपल्याला मेडिकल कॉलेजला 30 जागा वाढून मिळालेल्या आहेत. आता आपल्याला 150 विद्यार्थ्यांना या ठिकाणी पहिल्या वर्षाला प्रवेश देता येणार आहे. मराठा हायस्कूल, होरायझन अकॅडमी या शाळांच्या विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली असं व्हॉट्सअपवरती काही लोकांनी सांगितलं, पण आज अशी परिस्थिती आहे की मराठा हायस्कूलमध्ये कमीत कमी 1000 लोकांना आम्हाला परत पाठवावं लागलं, कारण तिथं बसायला जागा नाही. सगळ्या शाळांमध्ये आपली विद्यार्थ्यांची संख्या ही भरपूर वाढलेली आहे. अहवाल काळामध्ये आपण सोयगाव, मनमाड, सातपूर, मखमलाबाद या 4 कॉलेजमध्ये आपण विज्ञान शाखा सुरू केलेली आहे. त्याचबरोबर एकूण 17 ठिकाणी आपल्याला PhDची सेंटरची मान्यता मिळाली आहे. त्याच्यामध्ये पदव्युत्तर पदवी या 11 नवीन अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. संस्थेला प्रगल्भ राजकीय परंपरा लाभलेली आहे. संस्थेचे ज्येष्ठ सभासद माननीय कोकाटे साहेब आणि आपले ज्येष्ठ सभासद भुसे साहेब या दोघांनाही महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल या दोघांचं मी या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये विशेषत्वाने जे जरांगे पाटलांचं, एक मिनिट जरा ऐकू द्या ना, पत्रकार इकडे या, पत्रकारांना येऊ द्या, पत्रकार या इकडे, इकडे या.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.